गुन्हे शाखेच्या पोलिसांनी वाघोलीच्या तांबे वस्तीमध्ये मोठी कारवाई केली आहे. अंमली पदार्थ विरोधी मोहिमेअंतर्गत गुन्हे शाखेनं वाघोली परिसरातून दोघांना पकडून त्यांच्याकडून तब्बल शहात्तर लाख रुपयांचे तीनशे एकावन्न ग्रॅम मॅफेड्रॉन अंमली पदार्थ जप्त केलाय. रामेश्वरलाल मोतीजी अहिर आणि नक्षत्र हेमराज अहिर अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. स्वातंत्र्य दिनानिमित्तानं अंमली पदार्थ विरोधी पथक वाघोली परिसरात गस्त घालत होते. यावेळी मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी वाघोलीतील बकोरी येथील तांबे वस्ती इथं दोघांना पकडले. त्यांच्याकडून शहात्तर लाख रुपयांचा तीनशे एकावन्न ग्रॅम मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ तसेच इतर ऐवज देखील जप्त केलेत. याविरुद्ध वाघोली पोलीस ठाण्यात एनडीपीएस ऍक्टनुसार गुन्हा दाखल केलाय. या संपूर्ण प्रकरणावर गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे यांनी काय माहिती दिली आहे, पाहूयात.
सर, वाघोली परिसरातून आपण अंमली पदार्थ जप्त केले, तर नेमकी ही कारवाई काय?
सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ही केलेली कारवाई आहे. या कारवाईमध्ये राजस्थानमधून मेफेड्रॉन हा ड्रग मोठ्या प्रमाणात तीनशे एक्कावन्न ग्रामच्या आसपास एकूण हे वजन आहे याचं आणि त्याची किंमत सत्तर लाखापेक्षा जास्त किंमत आहे. असं हे ड्रग्ज घेऊन येताना त्यामध्ये दोन आरोपी रामेश्वरलाल अहिर आणि नक्षत्र अहिर या दोन आरोपींना अत्यंत उत्कृष्ट अशा इन्फॉर्मेशनवरती युनिट सहा आणि ए एन सी दोन या दोन्हींच्या संयुक्त टीम्सने ताब्यात घेऊन ही कारवाई पूर्ण केलेली आहे. या दोघांना अटक करून याची जी पुढील तपासाची प्रक्रिया आहे ती प्रक्रिया चालू आहे आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये ते तिकडून येत असताना जी स्विफ्ट गाडी त्यांनी वापरली होती ती सुद्धा ताब्यात आहे. अशा प्रकारे हा एकत्रित जवळपास शहात्तर लाखाचा मुद्देमाल पुणे पोलीस क्राईम ब्रांचने जप्त केलेला आहे.